आईचा राग निघाला बिचाऱ्या सुनेवर. सून आणि मुलीनेच केला प्लॅन आई-बाबांना घराबाहेर काढण्याचा. घरात नक्की चाललंय तरी काय? तुम्हीच ऐका. नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं या कथेचा भाग 11. काय चाललंय तुमचं? कसली गडबड आहे? आणि काय ग अनिता, तुला कळत नाही का? दोघं नवरा बायको रूममध्ये आहेत आणि तू इथे काय करते? असं हसणं खिदळणं शोभतं का? आईंनी तोंडसुख घेतलं तशी अनिता बावरली. आई, ते मी ताईंना बोलवायला जेवायला आले होते आणि ते फोन म्हणून. काय गानू, इतकी काय घाबरतेस? आणि काय ग आई, तू तिला बोलतेस असं? ती जेवायला बोलवायला आली होती आम्हाला, तितक्यात विनयचा फोन आला म्हणून बोलत होतो. जरा मज्जा मस्ती चालू होती आमची नेहमीसारखी, बाकी काही नाही. घे, फोन चालू आहे अजून, बोल तुझ्या लाडक्या लेकाशी. कीर्तीने सगळं सावरलं. आईला काही समजलं नाही हे कळल्यामुळे सगळेच रिलॅक्स झाले. सगळ्यांचं दडपण दूर झालं. आई विनयशी बोलू लागल्या. बोल रे बाळा, कसा आहेस? जेवण बिवण नीट करतोय ना तू? तू तिथे बिचारा एकटा आणि इकडे तुझी बायको तुझ्या ताईसोबत हुंदडते नुसती. दोघी नुसत्या फिरत असतात दिवसभर. बरं, सुट्टी मिळाली का तुला? कधी येणार आहेस? आईने आपल्या मनातलं लेकासमोर उघड केलं. हो का? त्रास देता का ग तुला दोघी? मी आल्यावर बघतो त्यांना. काळजी करू नकोस, मी व्यवस्थित आहे ग. तुझी सून तिथून लक्ष ठेवून आहे माझ्यावर. सगळी सोय अगदी छान आहे. काळजी करू नकोस ग. सुट्टी मिळाली मला एक आठवड्याची, त्यामुळे कार्यक्रमाच्या आधी 5 दिवस येईन आणि मग 2 दिवस राहून आपण सगळे परत जाऊ. फ्लॅटचं काय झालं? कधी येणार आहे तो बिल्डर? विनय आईशी मनमोकळं बोलला. बरं झालं बाबा, तुला जरा निवांतपणा मिळेल. आणि आमचं सामान आणायचं आहे येताना, तुला सांगते मग. त्या बिल्डरचं काय ते जावई बापूंनाच विचारतो. ते कामही झालं तर बरं होईल. जेवत जा नीट. बोल तू जावई बापूंशी. आईंनी फोन सुरेशला दिला. अनिता आणि कीर्तीची खुसूरफुसूर चालू होती. आईनी काही न ऐकल्यामुळे दोघी निवांत होत्या. आईंनी रागाने पाहिल्याबरोबर दोघी जेवायला चला म्हणून किचनमध्ये पळाल्या. सुरेशला आणि मुलांना विश्वासात घेतल्यामुळे आता बाकी सगळ्यांची एक टीम झाली, पण आईबाबांना एकटं पडल्यासारखं वाटायला लागलं. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे नीता मॅमकडे सगळ्यांना जायचं होतं. मुलांना खेळायला गार्डनमध्ये घेऊन जातो असं सांगून कीर्ती आणि अनिता बाहेर पडल्या. सुरेश ऑफिसमधून परस्पर येणार होता, म्हणजे आईबाबांना संशय नको. काय हो, रोज मुलांना बाहेर घेऊन जा म्हणून कीर्ती म्हणते आपल्याला, आणि आज आपण तयार असताना दोघी निघून गेल्या मुलांना घेऊन. काय चाललंय काहीच कळत नाहीये. सुरेशराव घरी येतील आता, तर घरी थांबायचं सोडून दोघी गेल्या निघून. स्वयंपाकाची तयारी सुद्धा करून ठेवली. आईंना कीर्तीच्या वागण्याचं नवल वाटत होतं.
अगं कशाला इतका विचार करतेस? जाऊ दे ना. सुरेशराव उशिरा येणार आहेत आज, म्हणून गेले असतील. चल आपणही थोडं फिरून येऊ. बाबा आईचा मूड चांगला करायचा प्रयत्न करत होते. नीता मॅमकडे सगळे जमले. त्यांनी 3-4 ऑप्शन सांगितले. सगळ्यांनी हो नाही करत करत खूप गोंधळ केला. शेवटी हम साथ साथ है आणि ये तो सच है की भगवान है यावर साधा सोपा पण तरीही मस्त परफॉर्मन्स करायचं ठरलं. सगळ्यांना शिकवण्याची जबाबदारी नीता मॅमनी घेतली. मुलांसाठी अजून एक डान्स परफॉर्मन्स करायचं ठरलं. बाकीची तयारी, मेकअप, डेकोरेशन याच्यासाठी नीता मॅमने त्यांच्या ओळखीच्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट दिला. वेळ कमी होता आणि घरी प्रॅक्टिस करणं शक्य नव्हतं. त्यामुळे रोज 2 तास तरी प्रॅक्टिसला यायला हवं असं नीता मॅमनी सांगितलं. सुरेशचं ऑफिस असल्यामुळे संध्याकाळची वेळ ठरली. विनय रोज व्हिडिओ मीटद्वारे जॉईन होऊन सगळ्यांसोबत प्रॅक्टिस करणार होता. भारी धम्माल येणार होती. मुलं तर खूप एक्सायटेड होती, पण मोठ्यांना मात्र एक्साइटमेंट बरोबरच टेन्शनही होतं. पण आता मागे हटायचं नाही असं सगळ्यांनीच ठरवलं. काय ग तुम्ही दोघी इतका विचार करताय? आमच्याकडे बघा, मुलांचा उत्साह बघा जरा. आणि या परफॉर्मन्स नंतर आईबाबांच्या आनंदाला पारावार उरणार नाही. बरं असं करूया, एक 8 दिवस करून बघू प्रॅक्टिस. अगदी नाहीच जमलं तर मग बघू, पण आता हटायचं नाही काय? सुरेश म्हणाला. हो ठीक आहे, पण आईबाबांना काय सांगायचं? रोज 2 तास रोज संध्याकाळी आपण बाहेर जाणार, कसं जमेल ते? अनिता म्हणाली. मुलांना स्विमिंग क्लास लावलाय असं सांगू. बाबा म्हणत होते मुलांना स्विमिंग शिकवा म्हणून. सुरेशला सुट्टी घ्यायची आहे म्हणून उशीर होईल काही दिवस असं सांगूया. मावशी आणि आत्या बोलावतायत कधीच्या आईबाबांना. 4 दिवस पाठवून देऊया का तिकडे? मी करते मावशीला फोन, कीर्ती म्हणाली. हो चालेल. एक अजून आयडिया आली आहे माझ्या डोक्यात, बघा कशी वाटते. आपण आपल्या सगळ्या जवळच्या नातेवाईकांना आणि आईबाबांच्या मित्रमंडळींना त्यांचे विचार मांडायला सांगूया का? आणि जे येणार नसतील त्यांचे व्हिडिओ मागून घेऊ. आणि त्याने आपली आयडिया सांगितली. वाव, भारी आयडिया आहे ही. मी मावशीला सांगते, ती सांगेल त्यांच्याकडच्या सगळ्यांना. आईच्या मैत्रिणींना सुद्धा तीच बोलेल तर बरं. आणि बाबांकडच्या पाहुण्यांना सांगायला आत्याला सांगू. दोघी नक्की करतील आपलं काम. पण आपल्या सरप्राईजबद्दल सगळं सांगायला हवं त्यांनाही. कीर्तीला अनिताची कल्पना खूप आवडली. सुरेशने सुद्धा मान्यता दिली. कीर्तीने लगेच मावशी आणि आत्याला फोन करून विश्वासात घेतलं. त्यांनाही खूप आनंद झाला. कुठलीही मदत करायला सगळेजण तयार होते. कीर्तीने अनिताला मिठी मारली. होणाऱ्या कार्यक्रमाची कल्पना करूनच तिला खूप आनंद झाला होता. मावशी 1-2 दिवसात आईबाबांना तिच्याकडे बोलावणार होती आणि मग आत्या, म्हणजे घरी सगळी तयारी करायला वेळ मिळणार होता.
आई-बाबा नसतील तर प्रॅक्टिससुद्धा करता येणार होती. सगळेजण घरी आनंदात आले. आई-बाबा वाटच बघत होते. काय ग, किती उशीर? कुठे फिरत होतात? मुलं भुकेली असतील ना? आई म्हणाली. अगं, मुलांना घेऊन स्विमिंग क्लास बघायला गेलो होतो. बाबा नव्हते म्हणत का मुलांना स्विमिंग शिकवा म्हणून? मग आता सुट्ट्या आहेत तर लावून टाकला क्लास. उद्यापासून संध्याकाळी आहे रोज 2 तास. तसंही सुरेशला उशीर होणार आहे काही दिवस ऑफिसमधून यायला. मग आम्हीही येऊ तोपर्यंत स्वयंपाक करून ठेवत जाऊ. तुम्ही दोघे फिरून येत जा आणि जेवून घ्या. कीर्तीने आईला काहीच बोलायची सोय ठेवली नाही. मीना मावशी आणि कला आत्या ठरल्याप्रमाणे कामाला लागल्या. त्यांची फोनाफोनी सुरू झाली. दुसऱ्या दिवशी मावशीचा फोन आला. आईचं आणि मावशीचं बोलणं कीर्तीने गुपचूप ऐकलं. ताई, काय कमी केलं ग मी या मुलांसाठी? आणि बघ ना, आमच्या लग्नाचा वाढदिवस विसरले. माझा वाढदिवस तर दरवर्षी करतात साजरा, पण आता इतका मुंजीचा घाट घातला, पण कोणालाच काही आठवण नाही. नको, तू काही आठवण नको करून देऊस. हे म्हणालेत की आपणच देऊ पार्टी. इतकी खरेदी केली ग सगळ्यांनी, पण आम्हा दोघांना मात्र एक नवा कपडा नाही आणला. तुला तुझ्या भाच्यांचंच कौतुक. मीच मेली मूर्ख, मलाच वागायचं कळत नाही. काही बोलू नकोस तू. तुझ्याकडे येऊ म्हणतेस 4 दिवस? पण इथे काही मदत लागेल ना आमची. या दोघी पोरी मुलांना आमच्या जीवावर सोडून दिवसभर उंडारत असतात. कुठे जातात, काय करतात काय माहीत. आई बहिणीजवळ मन मोकळं करत असतानाच कीर्ती मुद्दामात आली. काय ग आई, कोणाचा फोन आहे? मावशी आहे ग, 4 दिवस राहायला या म्हणते. पण इथे कामं असतील ना, आमची मदत होईल म्हणून मी नको म्हणत होते. अगं जा की मग, आणि अजून वेळ आहे कार्यक्रमाला. तसंही सगळं कॉन्ट्रॅक्ट दिलंय, घरी फारसं काही करायचं नाहीये. कार्यक्रमाला सुद्धा वेळ आहे अजून. राहून या 4 दिवस. इतकी बोलावते आहे मावशी तर. काही गरज पडली तर येऊ शकता ना तुम्ही, जवळ तर आहे तिचं घर. कीर्तीने आईबाबांना मावशीकडे पाठवायचा चंगच बांधला होता. बरं ताई, मग मी ह्यांना विचारून तुला सांगते. काय म्हणालीस? ते काही माझ्या शब्दाबाहेर नाहीत. काय ग थट्टा करतेस? हो हो, येतो मग आम्ही. दुपार होईलच तरी. चल मग, भेटू लवकरच. वसुधाबाई बहिणीकडे जायला आतुर होत्या. फक्त दिलीपरावांनी काही मोडता घालायला नको असं त्यांना वाटत होतं. तुझे बाबा काही खुसपटी काढायला नकोत आता. त्यांनाही त्यांच्या बहिणीकडे जायचं होतं, पण मी नको म्हणाले तेव्हा. आता त्यांनी उट्ट काढलं तर ग?
आईंनी कीर्तीपुढे आपली शंका बोलून दाखवली. तसं नाही करणार बाबा. आणि काही म्हणाले तर मी आहेच ना. तुम्ही असं करा, आधी मावशीकडे जा आणि मग आत्याकडे जाऊन या, म्हणजे मग प्रॉब्लेम मिटला. कीर्तीने ठरल्याप्रमाणे तोडगा काढला. अहो, ताईचा फोन आला होता, ती खूप आग्रह करते या म्हणून. जायचं का 4 दिवस? वसुधाबाई म्हणाल्या. बाबांनी डोळे वटारले. माझ्या बहिणीकडे जायला नाही म्हणालीस आणि आता स्वतःच्या बहिणीकडे मला चल म्हणतेस. असं काहीतरी बाबा बोलणार आणि वाद नक्की वाढणार याची कल्पना येऊन कीर्ती पटकन म्हणाली, बाबा तुम्ही मावशीकडे जा आणि मग आत्याकडेही जाऊन या 4 दिवस. इतक्या आग्रहाने बोलावतायत. मी बॅग भरून देते आणि लाडूसुद्धा केलेत, ते घेऊन जा. कीर्तीने दोघांना पाठवायचा अगदी फुल प्लॅन केला होता. बाबांना काहीच बोलायची संधी मिळाली नाही. ते उठून आवरायला गेले. कीर्ती, अगं मुंजीच्या आहेराचं काय? चांगला आहेर करायला हवा मावशीला. तुला किती करते ते. आणि तुझी आत्यासुद्धा उगीच फुगून बसेल चांगलं नाही केलं तर. तुला तर माहीतच आहे ती कशी आहे ते. आईने हळू आवाजात लेकीला सांगितलं. हो ग, काळजी करू नकोस. मी येते 1-2 दिवसात, मग मावशीला आणि आत्याला घेऊन जाऊ आणि त्यांच्या आवडीचा आहेर घेऊ त्यांना. खुश ना मग? कीर्तीने आईची चिंताच मिटवली. खुशीत त्या तयार व्हायला गेल्या. आई बाबा गेले आणि कीर्ती आणि अनिता पुढच्या प्लॅनिंगला लागल्या. आता त्यांना मोकळेपणाने सगळं करता येणार होतं. आई बाबा घरात असल्यामुळे वागण्या बोलण्यावर सारखं बंधन येत होतं. आता ती काळजी नव्हती. पण तरीही मावशीकडे आणि आत्याकडे सगळं ठीक होईल ना याची काळजी मात्र दोघींनाही लागून राहिली होती. क्रमशः लेखिका स्मिता भोसकर चिद्रवार. श्रोते हो, पुढे काय होईल? कार्यक्रम नीट पार पडेल ना? जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. कथा आवडली तर लाईक नक्की करा. तुमच्या अमूल्य प्रतिक्रिया नक्की द्या. धन्यवाद.